तुमच्यावर प्रेम करतो, तुम्ही माझ्यावर प्रेम करता आणि माझ्या मनामध्ये कुठेही अहंकार नाही. जसे कपडे मी घालायचो पूर्वी तसेच आत्ता घालतो, फक्त चिन्ह बदललंय आणि त्याला मी जबाबदार नाही, दुसरं भाजप जबाबदार आहे, तुम्हाला माहिती आहे. स्वभावामध्ये काय बदल नाही, फक्त केसाच्या रंगामध्ये बदल झालाय मात्र. म्हणजे आपला स्वभाव तिथं बदलला नाही आणि मी पुढे जाऊन बदलणार नाही. तुमच्यावर प्रेम असल्यामुळे आणि तुमचं माझ्यावर प्रेम असल्यामुळे आत्मविश्वासाने या ठिकाणी मी सांगतो की दोन हजार चौदाला पुढच्या दोन महिन्यानंतर आमदार या भूमीतून परत एकदा कोण असणार, तो हाच कार्यकर्ता असणार, हे आत्मविश्वासाने आपल्याला सांगतो. पण आपल्या सर्वांची अजून एक जबाबदारी, आपले नाते संबंध जे दुसऱ्या तालुक्यामध्ये आहेत तिथं तिथं आपल्याला सांगायचे आणि कमीत कमी आपल्या विचाराचे, आपल्या पक्षाचे पंच्याऐंशी आमदार या राज्यामध्ये निवडून आणायचे म्हणजे आणायचे. आणि जे मित्रपक्ष असतील त्या मित्रपक्षाला सुद्धा आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे आणि पाठिंबा देऊन त्यांचे सुद्धा जास्तीत जास्त आमदार आपल्याला निवडून आणायचे. अहो भाजपचाच सर्वे म्हणतो की भाजपला पासष्टच्या पुढे काय आमदार त्यांचे निवडून येणार नाही. अहो शिंदे साहेबांचा सर्वे म्हणतो की तीसच्या पुढे ते काय येत नाही. आणि जी गुलाबी गँग आहे ते दहा बाराच्या पुढे काही येत नाहीत. त्यामुळे हे सगळ्यांना एकत्रित केलं तरी एकशे वीसच्या पुढे ते काही येत नाहीत. या महाराष्ट्रामध्ये जर कोणाची सत्ता येणार असेल आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, उद्धव ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, राहुल गांधींच्या मार्गदर्शनाखाली, तर ती आपल्या महाविकास आघाडीची सरकार येणार आहे. हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. आणि मला माझ्या माता भगिनींना सांगायचे, काही लोक अपप्रचार करतायत. तुम्हाला जी नवीन योजना लाडकी बहीण योजना सुरू झालेली आहे ती अजिबात बंद होणार नाही महाविकास आघाडीच्या काळामध्ये. उलट ती अजून चांगल्या पद्धतीने तिथं आपण राबवणार आहोत. पण ही योजना राबवत असताना तुमच्या मुलांना आणि मुलींना, तुमच्या नातवंडाला हाताला काम मिळावं यासाठी कर्जत जामखेडमध्ये एम I D C येणार म्हणजे येणार आणि तिथं काम मिळणार म्हणजे काम मिळणार. आमच्या शेतकऱ्याला आज विम्यासाठी तनतन फिरावं लागतं, अशा शेतकऱ्याला विमा वेळेवर मिळणार. त्याच्याच बरोबर शेतकऱ्यांचा जो हमी भाव आहे उत्पादकांना चांगला हमीभाव त्या ठिकाणी मिळणार. त्याच्याचबरोबर युवांना हाताला काम मिळणार, चांगलं शिक्षण मिळणार. अशा पद्धतीचं काम पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या सर्वांना महाविकास आघाडीच्या माध्यमातून तिथं करायचंय. आणि म्हणून सांगतो की महाविकास आघाडीचं सरकार या राज्यामध्ये येणारच आहे, पण त्यासाठी हे इलेक्शन आपण आपल्या खांद्यावर घेणार का? एकदा हात वरून करून सांगा, हे इलेक्शन आम्ही हातामध्ये घेणार. तर तुम्ही जर हे इलेक्शन हातामध्ये घेतलं असेल तर मला कुठेही तिथं काळजी नाही. अहो काय आपण विकासावर बोलतो आणि माझे विरोधक कशावर बोलतात? रोहित पवार शाळेमध्ये चॉकलेट वाटतो.
रोहित पवार शाळेमध्ये बिस्किट वाटतो, मुलांना पॅड देतो, कंपोस्ट बॉक्स देतो. अहो मला माझ्या विरोधकांना सांगायचं बोलायचं असेल तर विकासावर बोला ना, आणि जर हिंमत असेल तर ह्याच्यापेक्षा मोठं स्टेज आम्ही सर्वजण मिळून बांधू. मी इथं थांबतो, तुम्ही तिथं थांबा. तुम्ही गेल्या दहा वर्षामध्ये आणि पाच वर्ष मंत्री असताना काय केलं त्या माईकवरनं सांगा. मी या माईकवरनं गेल्या पाच वर्षामध्ये फक्त आमदार असताना काय केलं हे तिथं दाखवून देतो. आणि हे हे जे शाळेमध्ये बिस्किट, चॉकलेट आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी मी का वाटतो याचं मुख्य कारण तुम्हाला सांगतो. राजकारणामध्ये आल्यापासून मला माझ्या कुटुंबाला वेळ देता येत नाही. मला या मतदारसंघामध्ये फिरावं लागतं. महाराष्ट्रामध्ये आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनात जिथं कुठं ते सांगतील, जयंत पाटील साहेब सांगतील तिथं मला जावं लागतं. अशात माझ्या मुलाला मुलीला मला भेटता येत नाही. काल परवा मी त्यांना भेटण्यासाठी गेलो होतो, पण पोचूच तर ते झोपले होते आणि उठूच तर मी बाहेर निघालो होतो. जेव्हा केव्हा भेटतो पाच मिनिटासाठी फक्त मिठी मारतात आणि कधी येणार असं माझे मुलं तिथं मला विचारतात. त्यांच्यासाठी मी चॉकलेट आणतो, त्यांना मी बिस्किट देतो, त्यांना मी पॅड देतो. पण माझ्या मुलाला आणि मुलीला मला जर वेळ देता येत नसेल आणि कर्जत जामखेडमध्ये आल्यानंतर इथं असणाऱ्या प्रत्येक लहान मुला आणि मुलींमध्ये जर मला माझीच मुलं दिसत असतील तर मी त्याला काय करू? अहो इथं असताना प्रत्येक मुलगा प्रत्येक मुलगी माझ्या लहान भावासारखा आणि बहिणीसारखा आहे. आणि असं कुटुंबासारखं मतदारसंघ जपण्यासाठी त्याला हृदय लागतं, त्याला भावना लागतात. ह्या भावना आमच्या सर्वांकडे आहेत आणि त्या भावना तुमच्याकडे नसतील त्याला आम्ही काय करणार? तुम्ही आणि तुमचे छोटे मोठे नेते चंगू मुंगू तुम्हाला लखलाभ. आम्हाला काय महत्वाचं तर हे निष्ठावंत कार्यकर्ते, इथं असणारे निष्ठावंत पदाधिकारी आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि स्वाभिमानी या कर्जत जामखेडची जनता, एवढीच आम्हाला काफी आहे. आणि एक सांगतो, मुंबईला जावं लागतं प्रवेश करायला. प्रवेश करायला कोण कोण? महाराष्ट्रातले सर्व भाजपचे नेते. ज्यांनी प्रवेश केला त्यांचं वजन किती, जे ते जिथं राहतात त्याच्या आसपासच्या लोकांना तुम्ही विचारा. पण याच्या मागे एक संदेश आहे, हा तुम्ही समजून घ्या. अहो कर्जत जामखेडची ताकद राजकीय दृष्टिकोनातून या महाराष्ट्रामध्ये खूप वाढली हो, खूप वाढली आहे. छोटासा प्रवेश, छोटासा प्रवेश त्यांच्या पक्षामध्ये करण्यासाठी सुद्धा महाराष्ट्रातले सर्व भाजपचे नेते तिथे उभे राहतात. त्याची त्याचा अर्थ कर्जत जामखेडची ताकद या महाराष्ट्राच्या राजकीय पार्श्वभूमीवर खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. आणि ती कोणामुळे वाढली असेल ते फक्त आणि फक्त तुम्ही कारणीभूत आहात, एवढंच या ठिकाणी सांगतो. जे प्रेम तुम्ही सर्वांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर केलं हे मी आयुष्यभर कधी विसरणार नाही. जी ताकद तुम्ही सर्वांनी मला दिली ही मी कधीच आयुष्यभर विसरणार नाही. आपण सर्वजण एका कुटुंबासारखं येत्या काळामध्ये लढायचे, या परिसराचा विकास हा करायचा आहे. आणि जो विकास गेल्या पाच वर्षामध्ये केलाय त्याचा कितीतरी पटाई पटी जास्त विकास हा पुढच्या पाच वर्षामध्ये महाविकास आघाडीच्या काळामध्ये करायचा आहे. एवढंच या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगतो आणि एकदा जोरदार पवार साहेबांसाठी, पवार साहेब आप आगे बढो, पवार साहेब आप आगे बढो. रामकृष्ण हरे, रामकृष्ण हरे. आता युवराज राजे तिथं बोलणार.